जांगळे आणि प्रशांत डेबे यांचा सुंदर पळा. त्या जोडीला पंढरपूर एक्सप्रेस पिस्तूल पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र झाली. एक पिस्तूल आणि
सुटला.
सुंदरची गाडी.
गाडी क्रमांक पन्नास पळतोय. शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला सोन्यानं बाजी मारली. गाडी क्रमांक पन्नासचा निकाल, पन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर रवलेली गाडी आई अंबिका प्रसन्न सतीश पाटील, मनोज मेस्त्री अंबोडे, वृंदा रुपेश मुंबईकर यांचा सोन्या या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी पाहिली पिस्तूल आणि सुंदरची सुंदर गाडी सेमीला पात्र गेली प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकरांना तीनशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
घ्या एकावन्न लावून घ्या. एकला वारणादेवी प्रसन्न शिव शंभो ग्रुप वारणानगर, दोनला समर्थ धोंडीराज महाराज भानुदास सांडगे.